तुमच्याच सिंह राशीमध्ये रवी आणि केतूची युती झालेली आहे. रवी तुमच्या राशीमध्ये बलवान झालेला आहे, कारण ती स्वतःचीच राशी आहे, पण तिथे केतू आल्यामुळे त्याचे थोडे बळ शोषले गेलेले आहे. त्याचबरोबर रवी आणि शनी यांचा षडाष्टक योग तयार झालेला आहे, खास करून तो सिंह राशीसाठी तयार झालेला आहे. पण इथं मित्रांनो एक चांगली गोष्ट अशी आहे की शुक्राचं गोचर आणि गुरुचं गोचर तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक आहे. त्यामुळे षडाष्टक योगाचे जे काही अपाय असतात ते अपाय तुम्हाला जास्त काही त्रास देणारे नाही आहेत. पण ते पुढील काय काय असू शकतात आणि त्यामध्ये आपण काय काय काळजी घ्यायला पाहिजे हे आपण आजच्या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. सिंह राशीच्या व्यक्तींनो, तुम्हाला एक गोष्ट माहीत आहे का? या काळात तुमच्या आयुष्यात असा योग येतो आहे ना, तो एकीकडे तुमचं तेज आणि नेतृत्व गुण वाढवेल, पण दुसरीकडे जबाबदाऱ्या आणि अडचणींचं ओझंही तो देईल. रवी आणि शनी या षडाष्टक योगाचा जास्त करून परिणाम हा आपल्या करिअर, व्यवसाय किंवा नोकरीवर झालेला जास्त दिसून येतो. 40 नंतरच्या व्यक्तींच्या आरोग्यावरती हा परिणाम थोडासा जास्त जाणवत असतो, कारण की रवी केतू युतीमध्ये रवीचं बळ शोषलं गेलेलं असतं आणि रवी शनीचं षडाष्टक तयार झाल्यामुळे सुद्धा रवीचं बळ शोषलं गेलेलं असतं आणि तो तुमचा राशीचा स्वामी आहे. त्यामुळे थोड्याफार तब्येतीच्या अडचणी ज्या आहेत त्या पुढील एक महिना आपणास जाणवू शकतात. याचबरोबर मित्रांनो, ह्या काळामध्ये सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण हे दोघेही होतील आणि त्याचाही परिणाम तुमच्या आरोग्य व्यवस्थेवर होईल. या काळात कामाचा व्याप पण थोडा खूप वाढेल. जसे की वरिष्ठ अधिकारी तुम्हाला जबाबदारी देताना हा व्यक्ती कठीण परिस्थितीतही काम पूर्ण करेल असा विश्वास दाखवतील, पण यामुळे कधीकधी तुम्हाला असे वाटेल ना की मी प्रचंड मेहनत करतो तरीही माझ्या प्रयत्नांचा योग्य सन्मान होत नाही किंवा त्याचं क्रेडिट मला मिळत नाही. पण ही शनीची शिकवण आहे. शनी नेहमी मेहनतीला विलंबाने पण खात्रीशीर फळ देत असतो. ऑफिसमध्ये स्पर्धा वाढेल, सहकाऱ्यांशी मतभेद, कधीकधी ईर्ष्या किंवा तुमच्याबद्दल थोड्या गॉसिप्स होऊ शकतात. तुमच्यातील नेतृत्व गुण, निर्णय क्षमता आणि आत्मविश्वास वरिष्ठांना जाणवेल, पण संयम कमी पडल्यास एखाद्या छोट्या गोष्टींवरून मोठे वाद उद्भवू शकतात. हा काळ तुमची धैर्य आणि संयमाची परीक्षा घेईल. नोकरी बदल, बढती किंवा पदोन्नती इच्छिणाऱ्यांना त्वरित यश काही मिळणार नाही, पण थोड्या प्रतीक्षेनंतर नक्कीच अनुकूल संधी मिळेल. ट्रान्सफर होण्याची शक्यता पण आहे. काहींना जबाबदारीमुळे नवीन कठीण काम करावे लागू शकते. व्यवसाय आणि उद्योगाचा जरी आपण विचार केला तर हा योग तिथे बारकाईने परिणाम करेल. व्यवसाय क्षेत्रात या काळात भागीदारीतील विश्वास थोडा डळमळीत होऊ शकतो. भागीदारांमध्ये कोण जास्त योगदान देतो, कोणाला जास्त नफा मिळतो यावरून मतभेद वाढू शकतात आणि मग त्यामुळे तुमचे काही चालू असलेली कामे, प्रोजेक्ट्स ह्याच्यावरती त्याचा मग परिणाम होऊ शकतो. सरकारी कामे किंवा परवानग्या, कंत्राटे, कर यामध्ये अनावश्यक विलंब मात्र जाणवेल.
मोठ्या गुंतवणुकीचे नियोजन पुढे थोडे ढकललेलेच योग्य राहतं, कारण खर्च अपेक्षेपेक्षा वाढण्याची इथं शक्यता आहे. ग्राहकांशी संवाद सुधारण्यावर मात्र भर द्या. फक्त उत्पादन किंवा सेवा न देता त्यांच्यासोबत विश्वासाचे नाते निर्माण करणे आवश्यक राहील. आधीपासून सुरू असलेले प्रकल्प धीम्या गतीने पुढे जातील. पूर्णत्वास जाण्यासाठी वेळ लागेल, पण सातत्य ठेवल्यास त्यातून तुम्हाला फायदा नक्कीच होईल. नवीन प्रकल्प सुरू करण्याची घाई करू नका. उलट जुने प्रकल्प पूर्ण करणे किंवा फॉलोअप घेणे अधिक फायदेशीर ठरेल. फक्त मागोवा तुम्ही घेत राहा, तेच तुम्हाला फायदेशीर आहे. याच्यानंतर मित्रांनो, सिंह राशीच्या जातकांना या काळामध्ये आणखीन वेगळ्या जबाबदाऱ्या पण वाढतील. पण तुम्हाला जसं मी सुरुवातीला म्हणालो, त्याचं क्रेडिट उशिरा मिळणार आहे ना, त्यामुळे थोडं मनावर कधीकधी नैराश्य येतं. त्यामुळे करिअरमध्ये संयम, व्यवसायामध्ये व्यवहार कुशलता आणि कौटुंबिक जीवनात नम्रता जर तुम्ही ठेवली ना, तर तुम्ही आव्हानांवरती मात करू शकता. हाच योग वैवाहिक आणि कौटुंबिक जीवनावरही परिणाम करतो. कौटुंबिक आयुष्यामध्ये मतभेद, वाद आणि अहंकाराच्या चकमकी दिसतील. शांतपणे कधीकधी वादावादी झालेली असते, ज्याच्यामध्ये शब्द नसतात पण वाद सुरू असतो. पती पत्नींमध्ये संवाद कमी झाल्यास ना हा ताण वाढू शकतो. शनी कारण संयम शिकवतोय तर रवी अहंकार तपासतोय. त्यामुळे नम्रता व संयम ठेवल्यास नातेसंबंध टिकतील आणि दिवसही आनंदात जाईल. वडीलधाऱ्यांच्या आरोग्याकडे लक्ष द्या, कारण की पुढं जी सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण ही तुमच्याच राशीसाठी होणार आहेत. त्यामुळे थोडासा त्रास तिथं वडीलधाऱ्या लोकांना घरातील संभवू शकतो. या काळात सिंह राशीच्या जातकांना आर्थिक व्यवहारात सावधगिरी ही बाळगावीच लागेल. अपेक्षित उत्पन्नात विलंब होऊ शकतो, म्हणजेच काम केले तरी पैसा वेळेवर मिळणार नाही. काहींना जुने कर्ज फेडण्यासाठी किंवा जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी जादा खर्च करावा लागू शकतो. घर, गाडी नूतनीकरण किंवा कुटुंबातील मोठ्या समारंभामुळे थोडासा अचानक खर्च वाढतो. विशेषतः रवी शनी षडाष्टक योगामुळे पैशांचा ओघ थोडा मंदावलेला जाणवेल. कॅश फ्लो जो आहे ना तो थोडा थांबलेला असतो. जे लोक व्यवसाय करतात ना, तर व्यापारातील गुंतवणुकीवर तात्काळ परतावा तुम्हाला मिळणार नाही, थोडा वेळ लागेल. सरकारी परवानग्या, कर, कायदेशीर कागदपत्रे यामुळे थोडा खर्चाचा ताण वाढू शकतो. भागीदारीतून मिळणारा नफा कमी होण्याची मात्र शक्यता आहे. नोकरी करण्यासाठी मात्र फार हा योग महत्त्वाचा आहे बरं का. कसं होतं, पगारात वाढ किंवा बोनस बाबतीमध्ये उशीर होऊ शकतो किंवा कदाचित तोही मिळणं अवघड आहे.
बदली झाल्यास नवीन ठिकाणी सेट होण्याकरता तुम्हाला जास्त खर्च होईल किंवा ज्या ठिकाणी तुम्ही बदली करून गेलेले आहात ना तिथं गेल्यावर तुम्हाला लक्षात येईल आधीचीच चांगली होती, आता उगाच झाली म्हणून. प्रवास, घरगुती जबाबदाऱ्या आणि आरोग्य यावर अनपेक्षित खर्च वाढेल. बचत आणि गुंतवणूक पण फार महत्त्वाची असते. या काळात गुंतवणुकीसाठी तुम्हाला थोडासा विचारच करावा लागेल. सहजपणे सांगावं तर हा काळ गुंतवणुकीसाठी योग्य नाही आहे. शेअर बाजार असेल किंवा काही जुगार सदृश्य जोखमीच्या क्षेत्रात पैसे अडकवणे तुम्ही टाळलंच पाहिजे. उलट लहान सहान बचत योजना असतील, सुरक्षित ठेवी असतील किंवा दीर्घकालीन गुंतवणूक असेल ना तर ती फायदेशीर ठरेल. अचानक मिळणारा पैसा म्हणजे उदाहरणार्थ जुना थकबाकीचा काही परतावा असतो, वारसा हक्क असतो, विमा रक्कम असेल, अशा गोष्टी तुम्हाला मदत करतील बरं का. कौटुंबिक खर्चाचं पण नियोजन फार गरजेचं आहे. कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर किंवा मुलांच्या शिक्षणावर अनपेक्षित खर्च वाढतो. काहींना घरगुती समारंभ, धार्मिक कार्य किंवा प्रवास यावर खर्च मात्र करावा लागतो. सिंहस्थे रवौ जातकः कीर्तिमान भवेत् षडाष्टके शनो तत्र तस्य श्रमे विलंबनम. सिंह राशीत रवी बलवान असल्यामुळे व्यक्ती कीर्ती मिळवतो, पण जर शनीशी षडाष्टक झाला ना तर प्रयत्नांना विलंब मिळतो. प्रयत्नांना विलंब, मेहनतीनंतरच यश मिळते. म्हणून सिंह राशीसाठी सारांश काय असेल? नोकरीत जबाबदारी वाढेल, स्पर्धा आणि थोडे मतभेदही होतील. व्यवसायात भागीदारी व आर्थिक व्यवहारामध्ये अडचणी येतील. मोठ्या गुंतवणुकीपासून सध्या तुम्ही दूर राहिलं पाहिजे. वैवाहिक जीवनामध्ये अहंकारामुळे थोडा तणाव, पण संयमाने ते दूर करता येतील. हा काळ मित्रांनो फार तर एक महिन्याचा आहे, 15 सप्टेंबर 2025 पर्यंतचा. आर्थिक बाबतीत खर्च थोडा वाढतो, फायद्यासाठी नियोजन आवश्यक आहे. म्हणून ह्या व्हिडिओमध्ये मी जे जे काही आपणासमोर मुद्दे मांडलेले आहेत त्या बाबतीत तुम्ही फारशी काही टेन्शन घेणे किंवा काळजी करण्याची आवश्यकता नाही आहे. पण त्याच्यावर तुम्ही चिंतन करून पुढील एक महिन्याचं व्यवहारिक दृष्टिकोनातून नियोजन करून अनेक अनेक समस्यांवरती तुम्ही मात करू शकताल किंवा काही संकटे तुम्हाला थोपवता येतील किंवा टाळताही येतील. त्यासाठीच मित्रांनो राशी भविष्य जे आहे ते एक प्रकारचं मार्गदर्शक म्हणून तुमच्या आयुष्यामध्ये काम करत असतं. या व्यतिरिक्त प्रत्येकजण इथं वेगळं नशीब घेऊन आलेला असतो आणि प्रत्येकाच्या पत्रिकेनुसार त्याचं नशीब हे परमात्म्याने लिहिलेलं असतं आणि ते कोणीही बदलू शकत नाही. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.